नमस्कार, श्री सतोषा देवस्थान ट्रस्ट takewadi यावर्षी दोन हजार पंचवीसच्या यात्रेनिमित्त अ, सतोषा देवस्थान ट्रस्टच्या निमित्ताने अ, यावर्षी बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तरी अ, सर्व बैलगाडा मालकांनी, पंचक्रोशीतील सर्व बैलगाडा मालकांनी यावर्षी त्याचा लाभ घ्यावा आणि अ, ह्या बैलगाड्या शर्यतीचे नियम अ, शासनाच्या अटी नियमानुसार होतील. एकवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत बैलगाडा नोंदणी अ, सुरू राहील. ऑनलाईन पद्धतीने त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला लिंकमध्ये दिला जाईल, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
यंदा तुम्ही सतोषाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केले, काय नियोजन आहे, किती तारखेला मैदान आहे आणि पहिलं बक्षीस वगैरे किती आहे?
एकोणतीस तारखेला सकाळी सहापासून ते अ, संध्याकाळी सात वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत मैदान चालू राहील. क्वेश्चन.
अं, मैदानाचं ठिकाण कोणतं असणार आहे आणि पहिलं बक्षीस साधारणतः किती असणार आहे?
मैदानाचं ठिकाण अ, सतोसा satoba देवाच्या कमानीपाशीच राहील आणि पहिलं बक्षीस एकसष्ट हजार राहील.
अं, आतापर्यंत महाराष्ट्रात किती गाड्या नोंदणी वगैरे झाल्या त्या अंदाजे?
आतापर्यंत महाराष्ट्रातून तीनशे गाड्यांची नोंदणी झालेली आहे.
अं, हे मैदान अं, दरवर्षी असणार आहे का यात्रेनिमित्त, का वर्षातून कसं नियोजन कसं असणार?
हे पहिलं पर्व आहे, पहिलं वर्ष आहे. इथून पुढे अ, जसं प्रोसेसनुसार कंटिन्यू चालू राहील. यात्रेनिमित्त वर्षातून एक वेळ.
ठीक आहे. आणि तुमचे जे नियम आणि अटी काय आहेत, जे महाराष्ट्र शासनाचा जो नियम आहे तोच लागू होणार आहे ना सगळ्यांना?
जे बैलगाड बैलगाड्या शर्यतीसाठी जे महाराष्ट्र शासनाने नियम आणि अटी लागू केले आहेत, त्याच नियम आणि अटू अटीनुसार आणि पंचांच्या निर्णयानुसार सर्व नियम पाळले जातील आणि सर्व त्याच नियमानुसार होईल.
नमस्कार मंडळी, एकोणतीस सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र सतोषा येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन श्री सतोषा देवाची यात्रा एक ऑक्टोबर रोजी होणार आहे. या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतील प्रेमींनी या शर्यतीसाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अ, सतोषा ट्रस्ट व takewadi ग्रामस्थ यांनी केलेलं आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये पहिलं बक्षीस जे आहे ते एकसष्ट हजार रुपये असणार आहे आणि सदर शर्यत जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आणि अ, बैलगाडा शर्यतीची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या अ, नियमानुसार होणार आहे. तरी जास्तीत जास्त बैलगाडा शौकिकांनी या मैदानासाठी उपस्थित राहणे राहावे असे आवाहन करतो.